नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. I C I C I bank. I C I C I बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेचा नफा आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा चौदा पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट दोन कोटी रुपयांवरून अकरा हजार एकोणसाठ कोटी रुपये झाला आहे. तर निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजेच एन आय आय अठरा हजार दोनशे सव्वीस पॉईंट पाच कोटी रुपयांवरून एकोणीस हजार पाचशे बावन्न पॉईंट नऊ कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी I C I C I बँकेचा शेअर एक पॉईंट एकोणसाठ टक्क्यांच्या वाढीसह एक हजार दोनशे सतरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ultratech cement. अल्ट्राटेक सिमेंटच्या बोर्डाने India सिमेंटच्या प्रमोटरकडून अठ्ठावीस पॉईंट बेचाळीस टक्के स्टेक घेण्यास मान्यता दिली आहे. अल्ट्राटेक एन श्रीनिवासन यांचा इंडिया सिमेंट्समधील अठ्ठावीस पॉईंट बेचाळीस टक्के हिस्सा विकत घेईल, ज्यामुळे त्यांची हिस्सेदारी एकावन्न टक्के होईल. आदित्य बिर्ला समूहाची ही कंपनी एकूण बत्तीस पॉईंट बहात्तर टक्के भागभांडवल तीनशे नव्वद रुपये प्रति शेअर म्हणजेच तीन हजार नऊशे चोपन्न कोटी रुपयांना विकत घेणार आहेत. सुमारे अठ्ठावीस पॉईंट बेचाळीस टक्के भागभांडवल प्रमोटरकडून आणि चार पॉईंट तीन टक्के भागभांडवल इतर सहयोगींकडून खरेदी केले जातील. शुक्रवारी अल्ट्राटेक सिमेंटचा शेअर एक पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह अकरा हजार सहाशे चौसष्ट पॉईंट शून्य पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. M C X stocks exchange limited. M C X stocks exchange लिमिटेडने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा सव्वीस पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून सत्याऐंशी पॉईंट नऊ कोटी रुपयांवरून एकशे दहा पॉईंट नऊ कोटी रुपये झाले. तर कंपनीचे उत्पन्न एकोणतीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढून एकशे एक्क्याऐंशी पॉईंट एक कोटी रुपयांवरून दोनशे चौतीस पॉईंट चार कोटी रुपये झाले. शुक्रवारी एम सी एक्सचा शेअर एक पॉईंट एकोणतीस टक्क्यांच्या घसरणीसह चार हजार एकशे एकोणतीस पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Indusind bank. Indusind बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा दोन पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून दोन हजार एकशे तेवीस पॉईंट सहा कोटी रुपयांवरून दोन हजार एकशे एकाहत्तर कोटी रुपये झाले. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजेच एन आय आय अकरा टक्क्यांनी वाढून चार हजार आठशे सदुसष्ट कोटी रुपयांवरून पाच हजार चारशे आठ कोटी रुपये झाले. तर बँकेचा सकल एन पी ए म्हणजेच ग्रॉस एन पी ए तिमाही दर तिमाही एक पॉईंट ब्याण्णव टक्क्यांवरून दोन पॉईंट शून्य दोन टक्क्यांपर्यंत वाढलाय. तर निव्वळ एन पी ए म्हणजेच नेट एन पी ए शून्य पॉईंट सत्तावन्न टक्क्यांवरून शून्य पॉईंट साठ टक्क्यांपर्यंत वाढलाय. शुक्रवारी बँकेचा शेअर एक पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह एक हजार चारशे चार रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Indigo. Indigo ने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. Indigo कंपनीचा नफा बाजाराच्या अपेक्षेपेक्षा चांगला लागला आहे. Indigo चा नफा दोन हजार सातशे एकोणतीस कोटी रुपये झाला आहे. तर बाजाराला हा नफा एक हजार पाचशे सत्तर कोटी रुपये इतका अपेक्षित होता. मात्र Indigo च्या नफ्यात घट झाली आहे तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा बारा टक्क्यांनी घसरून तीन हजार एक्क्याण्णव कोटी रुपयांवरून दोन हजार सातशे एकोणतीस कोटी रुपये झाला आहे. तर कंपनीचे उत्पन्न सतरा टक्क्यांनी वाढून सोळा हजार सहाशे त्र्याऐंशी कोटी रुपयांवरून एकोणीस हजार पाचशे एकाहत्तर कोटी रुपये झाले. शुक्रवारी Indigo चा शेअर एक पॉईंट पंधरा टक्क्यांच्या वाढीसह चार हजार चारशे त्र्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Power grid. पॉवर ग्रीडने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले.
कंपनीचा नफा बाजाराच्या अपेक्षेपेक्षा कमकुवत लागलाय. कंपनीचा नफा तीन पॉईंट सात टक्क्यांनी घसरून तीन हजार पाचशे बेचाळीस कोटी रुपयांवरून तीन हजार चारशे बारा पॉईंट दोन कोटी रुपये झालाय. बाजाराला हा नफा तीन हजार आठशे छप्पन्न कोटी रुपये अपेक्षित होता. तर कंपनीचे उत्पन्न दहा हजार दोनशे चव्वेचाळीस पॉईंट सहा कोटी रुपयांवरून वर्षानुवर्षे आधारावर दहा हजार अडुसष्ट पॉईंट एक कोटी रुपयांवर घसरले. शुक्रवारी Power grid चा शेअर एक पॉईंट एकोणपन्नास टक्क्यांच्या वाढीसह तीनशे चव्वेचाळीस पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Bandhan Bank. बंधन बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बंधन बँकेचा नफा सत्तेचाळीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून सातशे एकवीस पॉईंट एक कोटी रुपयांवरून एक हजार त्रेसष्ट पॉईंट पाच कोटी रुपये झाले. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजेच एन I I वीस पॉईंट सात टक्क्यांनी वाढून दोन हजार चारशे नव्वद पॉईंट सहा कोटी रुपयांवरून तीन हजार पाच कोटी रुपयांपर्यंत वाढले. बँकेचा सकल एन पी ए म्हणजेच ग्रॉस एन पी ए तीन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यांवरून चार पॉईंट तेवीस टक्क्यांवर पोहोचलाय. तर निव्वळ एन पी ए म्हणजे नेट एन पी ए एक पॉईंट अकरा टक्क्यांवरून एक पॉईंट पंधरा टक्क्यांपर्यंत वाढलाय. बंधन बँकेचा शेअर शुक्रवारी तीन पॉईंट चौसष्ट टक्क्यांच्या वाढीसह एकशे ब्याण्णव पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Sanofi india. Sanofi इंडियाने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा एकशे तीन पॉईंट दोन कोटी रुपयांवर घसरलाय, जो वर्षभरापूर्वी ह्या तिमाहीमध्ये एकशे तेवीस कोटी रुपये इतका होता. तर कंपनीचे वार्षिक उत्पन्न पाचशे पंधरा कोटी रुपयांवरून चारशे त्रेसष्ट पॉईंट पाच कोटी रुपयांवर घसरले. कंपनीचा एबिटा एकशे पंधरा पॉईंट सात कोटी रुपयांवर आलाय, जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीमध्ये एकशे एकवीस पॉईंट पाच कोटी रुपये इतका होता. शुक्रवारी Sanofi इंडियाचा शेअर एक पॉईंट सव्वीस टक्क्यांच्या घसरणीसह सहा हजार सहाशे एकोणतीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. shree Digvijay cement. Shri Digvijay सिमेंटने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा अकरा पॉईंट तीन कोटी रुपयांवर आलाय, जो एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीमध्ये सतरा पॉईंट तीन कोटी रुपये होता. तर कंपनीचे उत्पन्न वर्षाला एकशे त्र्याण्णव कोटी रुपयांवरून एकशे शहात्तर पॉईंट आठ कोटी रुपयांवर घसरले. कंपनीचा एबिटा एकवीस पॉईंट पाच कोटी रुपयांवर आलाय. एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीमध्ये कंपनीचा एबिटा तीस पॉईंट आठ कोटी रुपये इतका होता. शुक्रवारी shree Digvijay cement कंपनीचा शेअर एक पॉईंट सव्वीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे नऊ पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. City union bank. City union बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा सोळा पॉईंट चार टक्क्यांनी वाढून दोनशे सत्तावीस पॉईंट तीन कोटी रुपयांवरून दोनशे चौसष्ट पॉईंट पाच कोटी रुपये झाले. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजे एन I I चार पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून पाचशे बावीस पॉईंट सहा कोटी रुपयांवरून पाचशे शेहेचाळीस कोटी रुपये इतका झालाय. शुक्रवारी City union बँकेचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह एकशे साठ पॉईंट तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. intellect Design. Intellect डिझाईनने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात वाढ झाली तर उत्पन्नात घट झाली. कंपनीचा नफा एक पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून त्र्याहत्तर पॉईंट चार कोटी रुपयांवरून चौऱ्याहत्तर पॉईंट सात कोटी रुपये झाले. तर कंपनीचे उत्पन्न एक पॉईंट दोन टक्क्यांनी घसरून सहाशे तेरा पॉईंट सात कोटी रुपयांवरून सहाशे सहा पॉईंट तीन कोटी रुपयांवर आले.
शुक्रवारी intellect Design चा शेअर शून्य पॉईंट एकतीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Punjab and Sind bank. Punjab and Sind बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा अठरा पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून एकशे एक्क्याऐंशी पॉईंट पाच कोटी रुपयांवर पोहोचलाय. त्याचवेळी बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजेच एन आय आय गेल्या वर्षीच्या तुलनेत पंधरा पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून आठशे पन्नास कोटी रुपयांवर पोहोचले. मात्र बँकेच्या सकल एन पी एमध्ये म्हणजेच ग्रॉस एन पी एमध्ये पाच पॉईंट त्रेचाळीस टक्क्यांवरून चार पॉईंट बहात्तर टक्क्यांपर्यंत घट झाली आहे. तर नेट एन पी ए एक पॉईंट त्रेसष्ट टक्क्यांवरून एक पॉईंट एकोणसाठ टक्क्यांवर घसरलाय. शुक्रवारी Panjab and Sindh बँकेचा शेअर सात पॉईंट शून्य चार टक्क्यांच्या वाढीसह अडुसष्ट पॉईंट शहात्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. स्पंदना स्फूर्ती. स्पंदना स्फूर्तीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. जाहीर झालेल्या निकालानुसार गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचा नफा एकशे अकरा कोटी रुपयांवरून एकावन्न कोटी रुपयांवर आलाय. त्याचवेळी निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजेच एन आय गेल्या वर्षीच्या तुलनेत त्रेचाळीस टक्क्यांनी वाढून दोनशे ब्याण्णव कोटी रुपयांवरून चारशे सतरा कोटी रुपयांवर पोहोचले. तर कंपनीच्या व्यवस्थापनाखालील मालमत्ता म्हणजेच ॲसेट अंडर मॅनेजमेंट बत्तीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून अकरा हजार सातशे तेवीस कोटी रुपये झाली आहे. कंपनीच्या मालमत्तेच्या गुणवत्तेवर दबाव आलाय म्हणजेच ॲसेट क्वालिटीवर दबाव आलाय. मार्च तिमाहीच्या तुलनेत सकल एन पी ए म्हणजे नेट एन पी ए एक पॉईंट पाच टक्क्यांवरून दोन पॉईंट सहा टक्क्यांपर्यंत वाढलाय. त्याचवेळी निव्वळ एन पी ए म्हणजेच net N P A March तिमाहीच्या तुलनेत शून्य पॉईंट तीन टक्क्यांवरून शून्य पॉईंट बावन्न टक्क्यांपर्यंत वाढलाय. शुक्रवारी स्पंदना स्फूर्तीचा शेअर एक पॉईंट अकरा टक्क्यांच्या वाढीसह सातशे पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. P N B Punjab National Bank. Punjab National बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा वार्षिक आधारावर एकशे एकोणसाठ टक्क्यांनी वाढून एक हजार दोनशे पंचावन्न पॉईंट चार कोटी रुपयांवरून तीन हजार दोनशे एकावन्न पॉईंट पाच कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न दहा पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून नऊ हजार पाचशे चार पॉईंट तीन कोटी रुपयांवरून दहा हजार चारशे शहात्तर पॉईंट दोन कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी बँकेचा शेअर एक पॉईंट ऐंशी टक्क्यांच्या वाढीसह एकशे एकोणीस पॉईंट चौऱ्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. R E C. R E C कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. जाहीर झालेल्या निकालानुसार कंपनीचा नफा गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा पॉईंट सात टक्क्यांनी वाढून तीन हजार चारशे बेचाळीस कोटी रुपये झालाय. तथापि मार्च तिमाहीच्या तुलनेत नफ्यात चौतीस टक्के घट झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत निव्वळ व्याज उत्पन्न एकतीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून चार हजार चारशे एकोणऐंशी पॉईंट दोन कोटी रुपये झाले. मार्च तिमाहीच्या तुलनेत एन आय मध्ये चार पॉईंट आठ टक्के इतकी वाढ झाली आहे. शुक्रवारी आर ई सी लिमिटेडचा शेअर दोन पॉईंट छप्पन्न टक्क्यांच्या वाढीसह सहाशे तेवीस पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Doctor Reddy's lab. Doctor Reddy's लॅबने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात घट झाली तर उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा शून्य पॉईंट आठ टक्क्यांनी घसरून एक हजार चारशे दोन पॉईंट पाच कोटी रुपयांवरून एक हजार तीनशे ब्याण्णव कोटी रुपये झालाय. तर कंपनीचे उत्पन्न चौदा टक्क्यांनी वाढून सहा हजार सातशे अडतीस पॉईंट चार कोटी रुपयांवरून सात हजार सहाशे बहात्तर पॉईंट सात कोटी रुपये झाले.
शुक्रवारी डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीचा शेअर एक पॉईंट छप्पन्न टक्क्यांच्या वाढीसह सहा हजार नऊशे साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. I D F C first bank. I D F C first बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेच्या नफ्यात घट झाली तर उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा अकरा टक्क्यांनी घटून सातशे पासष्ट पॉईंट दोन कोटी रुपयांवरून सहाशे ऐंशी पॉईंट सात कोटी रुपयांवर घसरला आहे. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न म्हणजेच एन आय आय पंचवीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढून तीन हजार सातशे पंचेचाळीस पॉईंट एक कोटी रुपयांवरून चार हजार सहाशे चौऱ्याण्णव पॉईंट नऊ कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी I D F C first बँकेचा शेअर शून्य पॉईंट अकरा टक्क्यांच्या घसरणीसह चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अनंतराज. अनंतराजने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा एकोणऐंशी पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून पन्नास पॉईंट सात कोटी रुपयांवरून एक्क्याण्णव कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न एकोणपन्नास पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून तीनशे सोळा पॉईंट दोन कोटी रुपयांवरून चारशे एकाहत्तर पॉईंट आठ कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी अनंतराजचा शेअर तीन पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांनी वाढून पाचशे पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.